नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. यंदाचं 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तब्बल 32 वर्षानंतर साताऱ्यात भरणार आहे. हे साताऱ्यातील चौथं साहित्य संमेलन असणार आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या पुणे येथे झालेल्या बैठकीत एकमतानं हा निर्णय घेण्यात आला आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ही मराठी भाषेतील सर्वात प्रतिष्ठित आणि मानाची साहित्य परंपरा आहे. या संमेलनाच्या आयोजनामागचा मुख्य उद्देश म्हणजे मराठी भाषेचा प्रचार, प्रसार आणि संवर्धन करणं, नव्या लेखकांना व्यासपीठ मिळवून देणं आणि साहित्यिक विचारांची देवाणघेवाण घडवून आणणं हा आहे. 1878 साली पुण्यात पहिलं साहित्य संमेलन भरवण्यात आलं होतं, ज्याला मराठी ग्रंथकार परिषद असं नाव होतं. 1906 साली मराठी साहित्य परिषदेच्या वतीनं पहिलं अधिकृत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन मुंबईत भरवण्यात आलं. नुकतंच 98वं साहित्य संमेलन विज्ञान भवन, तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली येथे 21 ते 23 फेब्रुवारी 2025 रोजी भरवण्यात आलं होतं. या संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून शरद पवार तर संमेलन अध्यक्ष म्हणून डॉक्टर तारा भवाळकर या होत्या. आता 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यातील शाहू स्टेडियम येथे पार पडणार आहे. तब्बल 32 वर्षानंतर साताऱ्यात चौथ्यांदा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. यापूर्वी 1993 साली विद्याधर गोखले यांच्या अध्यक्षतेखाली सातारा संमेलन झालं होतं. गेल्या 12 वर्षांपासून MAHARASHTRA साहित्य परिषदेची शाहूपुरी शाखा साताऱ्याला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजनाची संधी मिळावी यासाठी पाठपुरावा करत होती. साताऱ्यात होणारं हे चौथं साहित्य संमेलन असणार आहे. 1978 मध्ये लोकहितवादी आणि न्यायमूर्ती रानडे यांनी ग्रंथकार संमेलन सुरू केल्यानंतर 3 मे 1905 रोजी रघुनाथ पांडुकर करंदीकर यांच्या अध्यक्षतेखाली साताऱ्यात झालं होतं. 1962 मध्ये नवी गाडगे यांच्या अध्यक्षतेखाली 44वं तर 1993 साली विद्याधर गोखले यांच्या अध्यक्षतेखाली 66वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात झालं होतं. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं स्थळ निश्चित करण्यासाठी एक स्थळ निवड समिती गठीत करण्यात आली होती. या समितीनं 5 ते 7 जून रोजी निमंत्रण स्थळांना भेट दिल्यानंतर आज झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या बैठकीत निवड समितीच्या निर्णयावर महामंडळाने एकमतानं शिक्कामोर्तब केल्याची माहिती अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी दिली. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या 99व्या संमेलनाला आयोजित करण्याचा मान साताऱ्यातील MAHARASHTRA साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखेला आणि माळवा फाउंडेशनला मिळाला आहे. नियोजित संमेलन स्थळ छत्रपती शाहू स्टेडियम हे आहे आणि योगायोग म्हणजे 1993 साली 66वं संमेलन इथंच झालं होतं. हे स्टेडियम 14 एकरात असून तिथं मुख्य मंडप, 2 इतर मंडप, ग्रंथ प्रदर्शन, कवी गझलकट्टा तसंच भोजन व्यवस्था करण्यात येणार आहे. इतर छोटे कार्यक्रम करण्यासाठी 3 सभागृह उपलब्ध आहेत. स्टेडियममध्ये 25,000 प्रेक्षक क्षमता असलेली गॅलरी आहे.
हे स्टेडियम सातारा बस स्थानकापासून पायी चालत जाण्याच्या अंतरावर असून शहराच्या मध्यभागी असल्यानं शहरातील आणि बाहेरून येणाऱ्या साहित्य रसिकांची सोय होणार आहे. स्टेडियमच्या पाठीमागील बाजूस पोलीस परेड ग्राउंडची 8 एकर जागा असून तिचा वापर पार्किंगसाठी करण्यात येणार आहे. या संमेलनासाठी मार्गदर्शन समिती गठीत करण्यात आली असून त्यात प्राध्यापक मिलिंद जोशी, गुरैया स्वामी, सुनीता राजे पवार, विनोद कुलकर्णी, प्रदीप दाते, दादा गोरे आणि डॉक्टर उज्ज्वला महेंद्र यांचा समावेश आहे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc Data Science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 210001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.